मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्यामुळे रत्नागिरीच्या किनारपट्टी विकासाला चालना देणारा आणखी एक प्रलंबित निर्णय मार्गी लागणार आहे. नामदार नितेश राणे यांच्या सूचनेनंतर आता मिऱ्या किनारपट्टीवर अडकलेले बसरा स्टार जहाज काढण्याच्या प्रक्रियेने 5 वर्षानंतर वेग घेतलाय. निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडून हे जहाज रत्नागिरीतील मिऱ्या किनाऱ्यावर आले होते.
3 जून 2020ला कोकण किनारपट्टीला निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा बसला होता. याच तडाख्यात अरबी समुद्रातून प्रवास करणारे बसरा स्टार जहाज सापडलं. वादळाचा धोका वाढल्याने सुरक्षेसाठी हे जहाज समुद्रात नांगरून ठेवण्यात आलं होतं. मात्र अजस्त्र लाटांच्या तडाख्यात नांगर तुटून हे जहाज भरकटत मिऱ्या समुद्रकिनारी लागलं. या जहाजामध्ये 13 क्रुझर होते. मेरीटाईम बोर्ड, पोलीस, तटरक्षक दल आदींच्या मदतीनं रेस्क्यू करून 13 जणांचा जीव वाचवण्यात यंत्रणेला यश आलं. त्यानंतर प्रशासनानं त्यांच्या मध्यस्थीनं कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नव्हता. दुबईहून हे जहाज निघालं होतं, तेव्हा ही दुर्घटना घडली. हे जहाज काढण्यासाठी आता MM shipping corporation company custom आणि मेरीटाईम बोर्डाच्या कन्सल्टंट म्हणून काम करत आहे. दुबई येथील जहाज मालकाशी संपर्क झाला असून त्याला 40 लाखाची कस्टम ड्युटी भरल्यानंतर ते भंगारात काढण्याबाबतची प्रक्रिया सुरू होणार आहे. कन्सल्टंट कंपनीनं तसा पत्रव्यवहार सुरू केलाय. केंद्र शासनाची हे जहाज भंगारात काढण्याबाबत परवानगी मिळाल्यानंतर कस्टम विभाग या जहाजाचं मूल्यांकन करेल. जहाज 5 वर्षामध्ये प्रचंड सडलंय, त्यामुळे 35 कोटी आणि 500 मेट्रिक टन वजनाचं जहाज अवघ्या 2 कोटीपर्यंत भंगारात निघण्याची शक्यता आहे. मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांकडून देखील याला दुजोरा मिळालाय. त्यामुळे 5 वर्षानंतर हे जहाज काढण्याच्या दृष्टीनं कार्यवाही सुरू झाली आहे. परवानग्या मिळाल्यानंतर 15 दिवसात ही प्रक्रिया कंपनी करणार आहे. त्यानंतर 2 महिन्याच्या आत ते कापून किनाऱ्याच्या बाहेर काढलं जाईल. या जहाजामुळे रत्नागिरीच्या मिऱ्या धूपप्रतिबंधक बंधाऱ्याचा सुमारे 200 मीटरच्या टप्प्याचं काम रखडलंय. जहाज काढल्यास पावसाळ्यापूर्वी या कामाला देखील गती मिळणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या आढावा बैठकीत या प्रक्रियेला अधिक चालना मिळाली. त्यामुळे हे जहाज काढण्याच्या कामाला गती मिळाली आहे. त्यामुळे आता रखडलेल्या मिऱ्या बंधाऱ्याचं काम सुद्धा वेग धरेल हे निश्चित आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.